महाराष्ट्र माझा हृदयात महाराष्ट्र नजरेत कोकण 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 आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा फॉलो करा आणि आज एक अजून एक आनंदाची बातमी आपल्या सगळ्यांसाठी आम्ही घेऊन येतो आमच्या महायुतीच्या सरकारच्या पहिल्या शंभर दिवसाच्या कार्यकाळामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस नेतृत्वाखाली आम्ही एक ऐतिहासिक निर्णय म्हणजे मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा घे देणं हा निर्णय आमच्या सरकारने घेतला आता पुढचा टप्पा म्हणून आजच राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब अनसकरजींबरोबर आमची विस्तृत चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली की मच्छीमारांच्या विविध योजनांसाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी हजार कोटीची तरतूद हे ते त्यांनी राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून आज केलेली आहे त्याची अधिकृत घोषणाही केलेली आहे ह्या तरतुदीमुळे ज्या महत्त्वाच्या योजना आम्ही मच्छीमारांच्या आर्थिक समृद्धीसाठी आणू पाहतो आहे ह्या हजार कोटीच्या तरतुदीमुळे त्यांना निश्चित पद्धतीने मोठा बळ मिळणार आहे आणि मच्छीमारांच्या उन्नती आणि उत्कर्षासाठी निश्चित पद्धतीने मोठा हातभार लावणार आहे कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल